श्री गुरुदेव दत्त. प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवड्यात वद्य चतुर्थीच्या दिवशी संकष्टी चतुर्थी असते. हा गणपतीच्या उपासनेचा दिवस आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत कसे करावे तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची आराधना कशी करावी याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून ह्या व्रताच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टीचे श्रवण पठण करायचे आहे ते ते देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सर्व काही नमूद करणार आहे. परंतु तत्पूर्वी मी तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाल रंगाने दर्शविलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनाला दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच उत्तमोत्तम आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओला अपलोड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही या व्हिडिओंचा लाभ घेऊ शकता. प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवड्यात वद्य चतुर्थीच्या दिवशी संकष्टी चतुर्थी असते. हा गणपतीच्या उपासनेचा दिवस आहे. दिवसभर उपोषण करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी श्री गणपतीची पूजा करून आणि चंद्रदर्शन घेऊन आपण उपोषण सोडावयाचे असते. अशी या व्रताची थोडक्यात पाळणूक. श्री संकष्टहर ganpati हे या व्रताच्या देवतेचे नाव आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने व्रताला सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टीच्या दिवशी करावी. सतत एकवीस संकष्टी चतुर्थीचे व्रत करून त्याचे उद्यापन करावे. काही जण इच्छा पूर्ण होईपर्यंत तर बहुतेक जण सततच संकष्टीचा उपवास करत असतात. संकष्टी करणाऱ्यांनी उपोषण सोडण्यापूर्वी डिस्क्रिप्शनमध्ये अपलोड केलेल्या फाईलला जे संकष्टी चतुर्थी महात्म्य आहे ते संकष्टी चतुर्थीचे व्रत करणाऱ्यांनी उपवास सोडण्यापूर्वी त्याचे वाचन अवश्य करावे. संकष्टी चतुर्थीचे व्रत करणाऱ्याने त्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. दिवसभर ganpati देवाचे चिंतन करून उपवास करावा. आवश्यकतेनुसार उपवासास चालणारे पदार्थ खावेत. दिवसभर आपला उद्योगधंदा करावा. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक वाटल्यास आंघोळ करावी. नंतर स्वच्छ पाटावर अगर चौरंगावर तांदूळ किंवा गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा, म्हणजेच तांब्या ठेवावा. त्या तांब्याभोवती दोन वस्त्रे गुंडाळावी. त्यावर ताम्हणं ठेवून त्यात श्री संकष्टहर गणपतीची स्थापना करावी. श्री गणपतीची सोने, चांदी, तांबे या धातूची मूर्ती किंवा प्रतिमा त्याची षोडशोपचारे पूजा करावी. पुय नमः म्हणून उपवस्त्र, गजमुखाय नमः म्हणून धूप, मूषक वाहनाय नमः म्हणून दीप, विप्रनाथाय नमः म्हणून नैवेद्य आणि धनदाय नमः म्हणून दक्षिणार्पण करावी. पूजा झाल्यावर पुढील ध्यानमंत्र म्हणून संकष्टहरण गणपतीचे ध्यान करावे. रक्तांग रक्तवस्त्र सीत कुसुमगणैः पूजितं रक्तगंधैः क्षीराब्धो रत्नदीपे सुरतरु विमले रत्नासिंहास्थनर्थं दोर्भिः पाशांकुशेष्ठां भयधृतिचिरं चंद्रमौलिं त्रिनेत्रं ध्यायेत शांत्यर्थमीशलं गणपतिमलं श्री समेतं प्रसन्नम. नंतर आपले संकष्ट निवारणाची आपले संकष्ट निवारण्याची व मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. मम समस्त विघ्न निवृत्त्यर्थं संकष्टहरण ganpati प्रीत्यर्थं चतुर्थी व्रतांगणेत्वं यथा मिलितोपचार द्रव्यम षोडशोपचारे पूजा करिषे असे म्हणावे. नंतर पुढे दिलेले म्हणजेच डिस्क्रिप्शनमध्ये अपलोड केलेले संकष्टी चतुर्थी महात्म्य वाचावे. एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवून ganpati देवाची आराधना करावी. आरती झाल्यावर अशुद्धमतिरिक्तम वा द्रव्याहीनम मया कृतम ततः सर्व पूर्णताम यातु विप्ररूप गणेश्वर असे म्हणून साष्टांग नमस्कार घालावा. नंतर चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य देऊन म्हणजेच पाणी देऊन गंध अक्षता फुले वाहून त्यांची पूजा करावी. रोहिणीनाथाय नमः म्हणून आपण चंद्रदेवाला नमस्कार करावा. नंतर उपवास सोडावा. जेवणात मोदक असावेत, गोड पदार्थ असावेत, परंतु खारट आंबट पदार्थ नसावेत. चंद्रोदयाची वेळ आपल्याला त्या दिवशीच्या पंचांगात मिळेल. जेवण झाल्यानंतर उत्तर पूजा करून मूर्ती किंवा फोटो फ्रेम उचलून ठेवावी. धान्य वापरात घ्यावे. पाणी तुळशीत ओतावे. एकदा ganpati उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणीही तोंड पाहणार नाही, जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून ganpati राजाला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून माझे गणेश चतुर्थीच्या दिवशी तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे. तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्टी चतुर्थीचे व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतकमणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्टी चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी हे व्रत करावे. हे एक साधे सोपे पण शीघ्र फलदायी असे व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी हे विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. तर अशी ही संकष्टी चतुर्थीची माहिती आणि महात्म्य मी आज तुम्हाला सांगितले. तर साधकांनो, जर ही अत्यंत महत्त्वाची आणि ज्ञानवर्धक माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, लाल रंगाने दर्शविलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनाला सबस्क्राईब करा. ओम गम गणपतये नमः. श्री गुरुदेव दत्त.